मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील कृषी विद्यापीठ इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी पायरीसाठी टाकलेला नवीन स्लॅब कोसळून एक परप्रांतीय मजूर जागीच ठार झालाय. सव्वीस जुलै रोजी विद्यापीठ इथे ही घटना घडली आहे. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथे गेल्या तीन वर्षांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं काम सुरू आहे. या कामासाठी वापरले जाणारं मटेरियल सिमेंट, गज, डस्ट हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं वापरलं जात आहे. सदर बांधकाम जवळपास पूर्ण होत आलंय. भवनामध्ये जाण्यासाठी सुमारे आठ फूट उंच पायऱ्या बनवण्यासाठी काही दिवसांपूर्वी स्लॅब टाकला होता. सव्वीस जुलै रोजी सकाळी अकराच्या दरम्यान विकास कुमार छेदीलाल हा कामगार पायरीच्या स्लॅब खालील प्लेटा खोलत असताना अचानक सर्वच्या सर्व पायऱ्या त्याच्या अंगावरती पडल्या आणि तो गंभीर जखमी झाला. दरम्यान सचिन धसाळ यांनी त्यांच्या रुग्णवाहिकेमधनं जखमी कामगाराला अहिल्यानगर येथील जिल्हा रुग्णालयामध्ये नेलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विकास कुमार छेदीलाल याला उपचारांच्या पूर्वीच मयत घोषित केलं. घटनेनंतर ठेकेदारानं ताबडतोब एक जेसीबी मशीन बोलवून पडलेल्या पायऱ्यांचा ढीग साफ करून सदर प्रकरणावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. सदर आंबेडकर भवनाचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालंय. सदर बांधकामाची पाहणी करून सखोल चौकशी करावी, तसेच विद्यापीठ प्रशासन आणि सदर बांधकाम ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच पुरावा नष्ट करणारा जेसीबी जप्त करून त्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.